एकवीस मार्च इसवी सन सोळाशे सत्तावन्न छत्रपती शिवरायांनी गुंजळ मावळचे वतनदार शिळमकर यांचा वतनाचा तंटा लाल महाल पुणे येथे सोडवला. एकवीस मार्च इसवी सन सोळाशे सत्तावन्न छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे सरनोबत म्हणून नूरखान बेग यांना सन्मान व सैन्याचे नेतृत्व करण्याचे फरमान लाल महाल पुणे येथून दिले. एकवीस मार्च इसवी सन सोळाशे सदुसष्ट किल्ले सिंधुदुर्ग स्वराज्यात सामील. किल्ले सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम पूर्ण करून छत्रपती शिवरायांनी गडदेवतांची पूजा केली. समुद्राला नारळ अर्पण केला. सिद्धी आणि हौशांच्या जोरावर त्यांना उत्तर म्हणून छत्रपती शिवरायांनी भर समुद्रात शिवलंका उभी केली. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांनी बांधलेला जलदुर्ग आहे. नोव्हेंबर पंचवीस इसवी सन सोळाशे चौसष्ट रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली.